डोंगर जिथे अभिमानाने उभे आहेत, नद्या जिथे पराक्रमाच्या कथा वाहतात, तिथे जन्म झाला एका पराक्रमी योद्ध्याचा, ज्याने अत्याचाराच्या साम्राज्याला हादरवले आणि तलवारीच्या धगधगत्या तेजाने स्वराज्य घडवले. एक योद्धाच नव्हे तर कुशल रणनीतिकार, दूरदर्शी राजा आणि लाखोंच्या हृदयात आजही जिवंत असलेले तेजस्वी स्मारक, जे आहेत श्री छत्रपती शिवाजी महाराज.
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओला वेगळी ओळख करून देण्याची गरज नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या पराक्रमांबाबत आपण सर्वच जाणून आहोत. पण ऐतिहासिक पुराव्यानुसार असेही काही facts आहेत जे अजून आपल्याला माहीत नाहीयेत. तेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर वेळ न घालवता सुरू करूया मित्रांनो हा व्हिडिओ. पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच मिस्टेरियस आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ मी नेहमी घेऊन येत असतो.
सिंहगड. काही जण म्हणतात की कोंढाणा किल्ल्याचे नाव छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंहगड ठेवले, कारण तिथे तानाजी मालुसरे लढताना मृत्यू पावले. पण हे सत्य नाही, कारण सिंहगड हे नाव त्या आधीपासूनच होते. याचा पुरावा म्हणजे 3 एप्रिल 1663 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी पेशवा मोरोपंत पिंगळे यांना लिहिलेले पत्र, ज्यात सिंहगड हा शब्द वापरलेला आहे आणि ही तारीख सिंहगडाच्या लढाईपूर्वी 7 वर्षांपूर्वीची आहे. गड आला पण सिंह गेला. तानाजींच्या मृत्यूनंतर महाराजांनी गड आला पण सिंह गेला असे म्हणाले असा समज आहे. पण सभासद बखरनुसार महाराजांनी प्रत्यक्षात असे म्हटले होते की एक गड घेतला पण एक गड गेला, म्हणजे एक किल्ला मिळाला पण एक वीर गमावला. पुढे कादंबऱ्या, नाटक आणि चित्रपटांमधून चुकीचा संवाद प्रसिद्ध झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. 6 जून 1674 रोजी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. हा राज्याभिषेक म्हणजे 350 वर्षानंतर एका हिंदू राजाचा भव्य सोहळा होता. त्यासाठी काशीहून गागाभट्ट हे विद्वान रायगडावर आले. सात नद्यांचे पाणी आणि विविध समुद्रांचे पाणी आणले गेले. 32 मन म्हणजे 1280 किलो सोन्याचा सिंहासन बनवण्यात आले. 50,000 ब्राह्मणांनी हा विधी पार पाडला आणि अष्टप्रधान मंडळाची स्थापना झाली. प्रत्येक मंत्र्याला 1 लाख होन सोन्याची नाणी भेट दिली गेली. एकूण खर्च सुमारे 1 कोटी 42 लाख होन झाला. त्यावेळेसच्या सोन्याच्या किमतीनुसार ते आज हजारो कोटी रुपयांइतके होते. भाषाशुद्धीचा आदेश.
छत्रपती शिवाजी महाराजांना फारसी व उर्दू भाषेमुळे मराठी भाषेवर पडणारा परिणाम जाणवला. राज्याभिषेकानंतर त्यांनी रघुनाथ पंत हनुमंते यांना फरमान दिले की परकीय शब्द शोधून त्यांना मराठी किंवा संस्कृत शब्द द्या. रघुनाथ पंतांनी राज्यव्यवहार कोश तयार केला, ज्यात 1300 शब्दांचे शुद्ध मराठी रूपांतर होते. हा शब्दकोश म्हणजे मराठीतील पहिला कोश, म्हणजेच पहिली मराठी डिक्शनरी. चुकीच्या नावांचा प्रचार. सुभारत या काव्यातून कवींद्र परमानंद यांनी चुकीच्या नावांविषयी सांगितले आहे, जसे नेताजी पाळकर नव्हे तर नेतोजी पाळकर आणि दादोजी कोंडदेव नव्हे तर दादाजी कोंडदेव. बुंदेलखंड आणि महाराजांचे प्रेरक कार्य. बुंदेलखंडचे महाराज छत्रसाल बुंदेला हे मुघल दरबारात काम करत होते. मुघलांच्या अत्याचारांमुळे ते संतप्त झाले आणि त्यांनी महाराजांकडे सैन्यात काम करण्याची विनंती केली. पण महाराजांनी त्यांना स्वतःचे राज्य स्थापन करून मुघलांविरुद्ध लढा द्यायला प्रेरित केले. त्यातूनच बुंदेलखंडचे स्वतंत्र राज्य निर्माण झाले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.